पाहिजे केस विड्रॉ केली.
जरा मोकळा हाय, हास हास अजून हास हास हास.
हा, किती हसतात, किती हस. अबे तो केस विड्रॉ केली, त्याला कोर्टात नाही चालत म्हणून तू असा करा लागला.
हा, कोर्टात नाही चालून राहिलं म्हणून पोलिसांना पावर आणून हे करत आहे. चला सामान काढा, चल सामान काढ, चल सामान काढ, सामान काढ करते खाली.
तिकडे साहेब नाही काढत मी.
काय नाही काढत म्हणता? हा
त्याच्या मागे कशाला जाऊ ना, आम्ही जातो ना काढून तुला सामान.
हा नाही नाही, बाई आहे का काय आहे म्हणजे?
बाई आहे का काय आहे तू?
अरे बोला तर लागेल ना.
अगं पण तुझं तुझं सामान तुला तुझं तुझा तुला सामान भेटेल ना, तू एकटा कसा काय उतरवणार सामान?
तो कोण आहे? त्याचा काय अधिकार आहे सामान उचलायचा माझं? हा नाही नाही, त्याला काय अधिकार आहे
नाही दीपा, चल चल का?
त्यांना काय कळलं का?
हे बघ तोड पर का
सामान
मला सांगा
नाही आमच्या
उचलायचं?
अहो तुम तुमचं सामान तुम- ते काही नाही, तुम्ही हात लावू नका हो.
लागले, यांना काहून सांगत नाही तुम्ही?
ओ भाऊ, हात लावू नका.
सामान काढून ठेवा आमचं. ठीक आहे, या बिल्डिंग मध्ये नाही ठेवायचं आहे का? खाली ठेवा जमिनीवर, ते पूर्ण सामान जमिनीवर टाका.
ते जमीन टाकू द्या ना.
कोर्ट कचेरीचं चालू आहे, तुम्ही म्हणतात पडूच नका. काय ना आपण काय आहे, साधं आहे, सांग पाटला काय करू तसं आहे.
ए, तोडू दे, ए, तोडू दे, तोडू दे, तोडू दे, आपण इथेच राहा, सामान इथे राहील साहेब.
का का तोडू दे? का पटपट घे? तुला अधिकार आहे का काही? हा, तू एवढं हे करत आहे, तुला अधिकार आहे का काही? तू आण ना स्टे, आण ना कोर्टाचा, कोर्टाचा स्टे आण ना तू.
ऐ, ऐ,
हा, स्टो स्टे नाही आणून राहिला.
बिलकुल हात नाही लावायचा बंदात नाही.
बिलकुल घेऊन जा, बिलकुल हात नाही लावायचा.
ए, बिलकुल हात नको लावू.
हात लावायचाच नाही सामानाला. चल फेक तिथं खाली सामान जमिनीवर,
चल इथे राहा, बंदाच आहे. कोण मारते तुला?
चल जमिनीवर टाक सामान.
चल ए सुनीता ये, चल कोण मारते तर चल चोर मारू
चला
अंगाला हात लावू नको, चल.
दे त्याला, घे मार मार म्हणा, चल
आमच्या अंगाला हात लाव.
चला,
चल ये पाहतो, चल
चल
ते आले, चल शूटिंग काढा
चल चल
काढा काढा.
इथे. हो किती मारायचं मार.
चला.
त्यालाच काढायला लावा, कुठं त्याचं मैदान आहे.
हो इथेच राहू द्या ट्रॅक्टर मधलं सामान इथे.
इथे हेच मैदान आमचं आहे, हेच मैदान आहे,
ए देशमुख, तुझे माझे काही दुश्मनले सामान काढून इथे ठेवून दे.
बिलकुल हे खालचं मैदान आहे.
तुमच्यासोबत काहीच नाही, कोर्टासोबतही
हो सामान काढून
सामान काढून ठेवा.
काही नाही.
इथे ठेवून दे तू,
आम्ही काय बोलू?
साहेब जिथं म्हणा तिथं सामान नेऊन टाकून देतो.
इथे इथे ठेवून दे. साहेबाला विचार, साहेबाला विचार, साहेबाला विचारून घे, साहेबाला विचार.
आम्ही तो नोकर आहो का सामान काढून इथं ठेवाले? ते माणसं बोला.
कायले बोलो? उचलला कसा,
हो
उचलला कसा सामान? बिलकुल नाही टाकायचा.
पाहून तुझा.
नाही नाही नाही, ए काढायचं नाही. जर काढ, काढ खाली, चल काढ खाली सामान, चल काढ खाली, काढ सामान आता आता.
अरे काढा ना तुम्ही, काय काढा ना तुम्ही. काढ वरी टाक टाका हो वरी. ते माणसं बोला आणि काढ. ते काढायचं आहे तर तो काय तर
हो ए काढून दे, इथे ठेवणार, इथे काढ, काढ.
बर.
ए सामान खाली काढून, खाली काढ, ए खाली काढ.
लावायचं नाही, ठेवते खाली, खाली ठेवते. आता बोलू नको पाहिजे आम्हाला.
हो काढ ना, काढ ना, पुरं पुरं काढ. हो हो ए काढ ते सामान काढ. ए खाली ए खाली.
काढा हे मोठं मोठं काढा. आणि आता आम्ही इथं झोपणार आहे, आम्हाला काढून फेका.